माननीय श्री शिवाजीभाऊ दांडगे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तरुण तडफदार नेतृत्वाची सध्या गरज आहे आणि असे तरुण तडफदार नेतृत्व संभाजीनगरला आपल्याला श्री शिवाजीभाऊच्या नावाने प्राप्त झालेले आहे. नावातच त्यांचं शिवाजी आहे आणि भारतीय जनता पक्षाचं माननीय अतुलजी सावे साहेबांचे ते तन मन धनाने काम करतात आणि अशी तरुण तडफदाराला पुढे नेतृत्व सेकंड फळी तयार व्हावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि या स्वरूपात शिवाजी भाऊच्या स्वरूपात दुसरी फळी आपल्याला तयार होते आहे. त्यांचे नेतृत्व असंच पुढे अजरामर पुढे पुढे जावं, त्यांना ही सेवेची संधी अजून लाभो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि परत त्यांना माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा प्रदान करतो.
तुमचं नाव सांगा.
मी Balasaheb Devram Patil, retired deputy engineer, GSDA Bhuchar service.
या अध्यक्ष साहेब.
या.
या.
ओके.
या अमोल,
ग्रुप घेऊन घ्या एकदा, चला.
मोबाईल दे कोणाला.
ओके, बघा इकडे सर्व.
इकडे नाही विनोद, इकडे नाही. Balance balance.
बघा इकडे एकदा.
ओके.
अजून ओके.
आमचे परममित्र शिवाजी भाऊ दांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो. मी भगवंताचरणी एवढीच प्रार्थना करतो की त्यांचा पुढचा वाढदिवस महानगरपालिकेमध्ये या मोठ्या सभागृहात पुढच्या वेळेस साजरा होणार अशीच भगवंताचरणी प्रार्थना.
महापौर म्हणून.
धन्यवाद. सभागृहात म्हणलो आता ती इतकं
हा,
काय?
बाकी बरं आहे का? या अण्णा. इकडून या.
हो का?
इकडून या अण्णा.
नाही, मी
फोटो घ्या बेटा. तुम्ही फोटोग्राफर. फोटो घ्या.
हो हो ताई.
एक मिनिट मागे. ओके.
जय श्रीराम.
विठ्ठल रुक्माई.
म्हणजे सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण.